सरकारकडुन ठेकेदारांचे कोट्यवधींचे बिल थकीत, कंत्राटदार आक्रमक. सरकारकडून गेल्या सात महिन्यांपासून राज्यभरातील शासकीय काम करणाऱ्या ठेकेदारांची कोट्यवधींची बिलं थकीत आहेत. ही बिलं तात्काळ मिळावीत या मागणीसाठी आता कंत्राटदार आक्रमक झाले आहेत. कोल्हापुरातील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयावर शासकीय कंत्राटदारांनी अनोखं आंदोलन केले आणि या आंदोलनात कंत्राटदारांनी आपले बांधकाम साहित्य घेऊन डंपर, जेसीबी, रोड रोलर अशी वाहनं थेट सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयाच्या गेटच्या आत घुसवली. सोबतच ढोल, हलगी वाजवत, टाळ वाजवत, भजन करत या कंत्राटदारांनी अधिकाऱ्यांचं लक्ष वेधलं. दरम्यान सर्व थकीत बिलं तात्काळ द्यावीत, अन्यथा एक मार्चपासून शासकीय काम बेमुदत बंद ठेवण्याचा इशारा यावेळी आंदोलक कंत्राटदारांनी दिला आहे.
कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून बाबासाहेब गुंजाटे बोलतो की आज शासनाने जवळजवळ राज्यातील सत्तावीस हजार कोटीची बिले पेंडिंग आहे. सत्तावीस हजार कोटीपैकी फक्त गे आता एक आठ दिवसापूर्वी पाच ते सात टक्के रक्कम दिलेली आहे. तेवढी रक्कम दिलेली लोकांची व्याजसुद्धा भागत नाही. त्यात सगळी म्हणजे एन पी एस सर्वांची खाती चाललेली आहेत आणि सगळे देणेकरी प्रत्येकाच्या घरी येऊन बसायला लागलेले आहेत. तर ही सत्तावीस हजार कोटीची देणी लवकरात लवकर शासनाने द्यावीत अशी आम्ही त्यांना सर्व ठिकाणी आज अधीक्षक अभियंत्यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे. एकवीस तारखेला चीफ इंजिनियर यांच्याकडे निवेदन देणार आहोत. चोवीस तारखेला कलेक्टर साहेब आणि पालकमंत्र्यांच्याकडे निवेदन देणार आहोत. आम्ही सर्व आमचे बांधकाम मिनिस्टर यांनाही भेटून निवेदन देण्यात आलेलं आहे. वित्तमंत्री अजितदादा यांनाही निवेदन देण्यात आलेलं आहे. सर्वांना आम्ही निवेदन आमचे पालकमंत्री असतील चंद्रकांत दादांना दिलेलं आहे, मुश्रीफ साहेबांना दिलेलं आहे, सर्वांना आम्ही निवेदन दिलेले आहे. पुढची भूमिका आमची हे जर हिनी अठ्ठावीस तारखेपर्यंत जर पेमे पेमेंट दिलं नाही, निदान सत्तर टक्के पेमेंट जर दिलं नाही तर राज्यातील सर्व कामे आम्ही यवतमाळमध्ये राज्याची बैठक झालेली आहे, त्यात निर्णय घेण्यात आलेला आहे की एक तारखेपासून अख्ख्या राज्यातील कुठलाही काम एक मार्च पासून कुठलंही काम करणार नाही आणि खड्डाही भरणार नाही आणि आम्ही जनतेची माफी मागतो. आणि जर काय ॲक्सिडेंट किंवा बाकी काय घडलं रस्त्यावरती तर ह्याची जबाबदारी सर्व जे सर्वच्या सर्व बांधकाम विभागाची असेल.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.